अनेक विषय आहेत. सगळ्यात महत्त्वाचा विषय, जो जेलर आला आहे बीडच्या जेलला, तो पणा तिथं करतोय, धर्मांतरण करण्याचा प्रयत्न करतोय. त्यांना अनेक चुकीच्या गोष्टी तिथं केलेल्या आहेत आणि लोकांना पण कळू द्या ना, अधिकारी पदावरती बसलेली लोकं संविधान मानत नाहीत, चुकीच्या पद्धतीनं जे काम तुम्हाला दिलंय ते न करता बाकीच्या उचापती करतायत. अशा लोकांना जोड्यानं मारण्यासाठी आज मी आलो इथं. आलोय म्हणजे त्यासाठीच आलोय ना. त्याची इथं हकालपट्टी होईल, बडतर्फ होईल, गुन्हा दाखल होईल, यासाठीच मी आलोय. या अशा सामाजिक संघटना खूप असतात. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, कोणाला समर्थन करणं, कोणाला विरोध करणं, ते असं चालू राहतं. पण ते आलेत ना आता, एकबोटे साहेब आले तिथं. आजचा हिंदुत्वाचा विषय आहे, या विषयावरती आज बोलू. 17 तारखेच्या मोर्चाला मी येणार आहे.